तमाम मल्हार मावळ्यांना जय मल्हार. जालन्याच्या भूमीमध्ये ऐतिहासिक असा विराट इशारा मोर्चा झाला. त्या मोर्चामध्ये सहभागी सर्व बांधवांचं पहिल्यांदा अभिनंदन, आभार व्यक्त करतो. त्या दिवशी आपण सांगितलं होतं की आज प्रत्येक तहसील समोर धरणे द्यायचे. आज राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हे धरणे आंदोलनं झाली. आम्हाला व्हिडिओ, तिथले फोटो हे आले. ज्या ज्या बांधवांनी या आंदोलनात सहभाग घेतला त्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. परवाच्या झालेल्या मोर्चा संदर्भात बऱ्याच बांधवांमध्ये काही संभ्रम आहेत की जे कोणी फोन करतंय, कोणी मेसेज करतंय, काही चर्चा आहेत. भाऊंनी असं बोलायला पाहिजे होतं, भाऊंनी हे बोलायला पाहिजे होतं, भाऊंनी ते बोलायला पाहिजे होतं. मुळात आता हे युद्धाची रणनीती मी ठरवली. ज्यांना माहिती आहे ते काही बोलत नाही, ज्यांना माहिती नाही त्यांना काहीतरी प्रश्न उपस्थित होतात. मी त्यांना विनंती करतो की हे आंदोलन सुरू करण्यापूर्वी मी एक वाक्य वापरलं होतं, ते आजही कायम आहे, बांधवांनो माझ्यावर विश्वास ठेवा. आता ही रणनीती आहे. काहींच्या भावना, मी ज्या दिवशी रेस्ट हाऊसला मीटिंग घेतली त्या दिवशी पन्नास टक्के लोक म्हटले की भाऊ आंदोलन बिंदोलन काही करायचं नाही, सरळ मुंबईला चला. असं होत नसतं. मी रेस्ट हाऊसच्या मीटिंगमध्ये जर म्हटलं असतं की मुंबईला चला, पाच दहा गाड्याच्यावर आल्या नसत्या. मी इथं आठ दिवस बसलो, इथून राज्याचं समाजमन हलवल्या गेलं, लोक जागे झाली, त्यावेळेस तो इतिहास घडला. प्रत्येक गोष्टीला वेळ मर्यादा असतात. माझ्याकडे काही शस्त्र आहेत, ते आता एकाच दिवशी सगळे शस्त्र काढायचे म्हणल्यावर जमणार नाही. एकदा विश्वास ठेवला पाहिजे ना. पंच्याहत्तर वर्ष लढतोय ना आपण, घाई कशासाठी करायची? मुंबईला चला, अरे मुंबईला जाऊ ना बाबा हो, आजच मुंबईला जायचं का? तर मी जे सांगितलं होतं की आज धरणे आंदोलन करा, याचा काहीतरी फायदा होणार आहे. आसपासच्या वातावरण परिसरामध्ये वातावरण निर्मिती होते, लोकांमध्ये चर्चा होते, लोकलची media, सोशल media, वर्तमानपत्र याच्यामध्ये बातम्या येतात आणि लोकांच्या जागृतीत वाढ होते. परवा जे आपल्याला याचं आमदार खासदारांच्या घरासमोर आंदोलन करायची आहेत, जे आंदोलन आमदार आता आज आमच्या जालना जिल्ह्यामध्ये दोन आमदार आपल्या धरणे आंदोलनामध्ये येऊन बसले होते. हे आमदार आपल्याला सपोर्ट करतात, मग त्यांच्या घरापुढे जायचं का तर जायचं. आपला हा एक एक याला आपण एक आंदोलनाचा एक भाग मानूयात. तिथं जायचं, ते त्या तिथं काय बोलणार आहे की आमचं समर्थन तुम्हाला आहे. जर तिथला आमदार, तिथला खासदार, तिथला मंत्री, जो कोणी व्यक्ती असेल, ही व्यक्ती जर तिथं लाईव्ह media च्या समोर, सोशल media च्या समोर जमलेल्या बांधवांना संबोधित करून म्हण की आमचा तुम्हाला पाठिंबा आहे, आम्ही सरकारला बोलतो, मुख्यमंत्र्याला बोलतो, हे करतो, याच्यात नुकसान काय होणार आहे समाजाचं? आणि आजच्या या आठ दिवसाच्या अल्टिमेटम मध्ये शेवटचं आपण दिलं होतं एक तारखेला राज्यातील प्रत्येक चौक रस्ता आपण चक्काजाम आंदोलन करायचं. आता त्याच्या अगोदर मला अशी अपेक्षा होती दोन दिवसात शिष्टमंडळ येईल, चर्चा करेल. दोन दिवसात चर्चा झाली नाही, शिष्टमंडळ आलं नाही, म्हणून आपलं पुढचं आंदोलन होणार आहे. आता जर शिष्टमंडळ आलं तर पुढच्या आंदोलनाची गरज पडणार नाही. आपण परत एक तारखेपर्यंत वाट पाहू, एक तारखेला चक्काजाम करू. एक तारखेपर्यंत जर शिष्टमंडळ आलं नाही आणि काही पॉझिटिव्ह चर्चा झाली नाही तर दोन तारखेला दसरा आहे. लोक दसरा मेळावा साजरे करतात, आपण या ठिकाणी आपला दसरा मेळावा साजरा करू. आणि मग त्या दिवशी पुढची काय भूमिका आहे, पुढं काय करायचंय, काय प्लॅनिंग्स आहेत, मुंबईला जाणारच आहे ना, कोण तुम्हाला नाही म्हटलं. मुंबईला जाण्याचं हे शेवटचं आंदोलन असेल, मग त्याला पंधरा दिवस लागतील, एक महिना लागेल, दोन महिने लागेल, हे सांगता येत नाही. मुंबईला आपण हा अगदी शेवटचा पर्याय, शेवटचं आंदोलन म्हणून आपण मुंबईला जाणार आहे. आणि आपण नुसतं माणसं जाणार नाही, आमच्या मायमावल्या जाणार नाही, तर आमचे मेंढरं सुद्धा आम्ही मुंबईमध्ये घेऊन जाऊ. जाणार आहे ना. घाई का करताय? मी लढतोय, माझ्या नियोजनानं करतोय, थोडा विश्वास ठेवा ना. माझ्याकडे सगळ्या प्लॅनिंग्स आहेत, पण जरा दम धरा. कुणीतरी उठतंय, काहीतरी बोलतंय, असं करू नका बाबांनो. आता लढा ठरलाय ना, लढा चालू झालाय ना, दीपक बोऱ्हाडे लढतोय ना. हा ठीक आहे, काही तुम्हाला पटलं नाही, काही सूचना असतील मला सांगा ना. मला इथे येऊन लोक सूचना सांगतात, दीपक भाऊ असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, हे नाही केलं पाहिजे. मी ते करतो ना. मी असं म्हणतोय की मी म्हणतो तेच ऐका. हा, माझी सूचना तुम्हाला नाही पटली तुम्ही दुरुस्त करा. तुमची सूचना पटली तर मी घेईल, नाही पटली तर नाही घेणार. पटतंय का? तर विश्वास ठेवा. आजचं आंदोलन यशस्वी झालेलं आहे. त्या सर्व बांधवांचे मनापासून आभार आणि अभिनंदन. परवाचंही आंदोलन यशस्वी करा. काही आपल्याला आमदार खासदारच्या घरापुढे जाऊन काही शिव्या द्यायच्या आहेत का? त्यांना काही नावं ठेवायचे आहे का? काही घोषणा द्यायच्या आहे का? तर नाही. भाजपचा कार्यकर्ता असेल तोही भाजपच्या आमदाराच्या घरापुढे जाऊ शकतो, काँग्रेसचा आमदार असेल आणि त्याचे कार्यकर्ते असले तेही त्याच्या घरापुढे जाऊ शकतात. आणि मी म्हटलं सगळे आमदार खासदार, आजी माजी आमदार खासदारांच्या घरासमोर जा, विशेष करून भाजपच्या जा असं म्हटलं. त्यात काही हुशार म्हणायला लागले की काँग्रेसच्या नाही जायचं का? मी म्हणलो का काँग्रेसच्या नाही जायचं? अरे बाबांनो, तुम्ही जर समाजाचा घटक आहात, समाजात तुम्ही वावरता, समाजाचा प्रश्न सुटाव तुम्हाला असं वाटत, शंका का उपस्थित करता? आंदोलन ज्याला या आंदोलनामध्ये योगदान देऊन हे वाढवण्यासाठी प्रयत्न करता येत असतील ते करा, नसल जमत तर शांत बसा ना. खोडा घालायचं काम का करताय? खोडा घालू नका. आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाला, धनगर समाज बांधवाला माझी विनंती आहे, या खोडा घालणारापासून दूर राहा.
एकदा ठरली दिशा, एकदा प्रयोग करून तर पहा. त्याच्यामुळे आपण मुंबईला सुद्धा जाणार आहे. पुढचे काय काय प्लॅन्स आहेत हे जर दोन तारखेपर्यंत सगळे इश्यू संपले नाही तर मी आताच आपल्याला आमंत्रित करतोय की दोन तारखेला याच उपोषणाच्या ठिकाणी एक बैठक होईल. तत्पूर्वी एक जिल्ह्यातील राज्यातील जे विचारवंत चळवळीत काम करणारे लोक आहेत त्यांच्या सूचना सूचना आपण मागवलेल्या आहेत, त्यांची सुद्धा एक बैठक आपण घेणार आहोत. जमलं तर रविवारी बैठक घेऊ. काय सूचना आहेत, काय कोणाच्या हे त्याचा आपण चर्चा करून ते पण आपल्या ह्याच्यामध्ये त्यांचा सहभाग करून घेऊ. कारण निश्चितच एक गोष्ट आहे की हे काय एकट्याचं आंदोलन नाही, हे एकानं काहीच होत नाही, एकीनं सगळं होतं. त्याच्यामुळं उग आणि मान अपमान या गोष्टी थोड्याशा टाळा. जे चाललंय ते चालू द्या. परत तुम्ही म्हणता याचं नाव घेतलं, काही उदाहरणं तुम्हाला दिली की तुम्हाला याचं नाव घेतलं, अरे बाबा मग शिका ना आसपास काय चाललं तर. आणि मी काय म्हणतो ते एकदा विश्वास ठेवा ना. त्याच्यामुळे विनंती करतो की किंतु परंतु करू नका. एक दोन तीन दिवसामध्ये रविवारी एक बैठक होईल, त्या बैठकीमध्ये सुद्धा आता आपल्याला आमंत्रित करू, ज्यांना शक्य आहे ते या. आणि दोन तारखेपर्यंत जर शासनानं आपल्या मागणी संदर्भात ठोस भूमिका घेतली नाही तर माझी ठोस, आणि तुम्ही म्हणता ना आक्रमक, दीपक बोऱ्हाडे इतका आक्रमक कोण नाही, माझी आक्रमकता, माझी ठोस भूमिका मी दोन तारखेला सांगतो ना. माझी आक्रमकता सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलेली आहे, मग आता आक्रमक का नाही? आता प्रत्येक ठिकाणी कुठं काय करायचं तितकं मला कळतं, माझ्या हिशोबाने चालू द्या ना. मला जे बोलायचं ते बोलू द्या ना. मी चुकीचं बोललो तर मला सांगा, कमी बोललो जास्त बोललो ते माझ्या हिशोबानं बोलतो. भावांनो विश्वास ठेवा, आपण हा लढा जिंकूया, हा लढा शेवटचा होईल, खात्री बाळगा. परत एकदा आज ज्या भावांनी आमच्या आंदोलन केलं, यशस्वी केलं, त्यांचे मनापासून आभार, धन्यवाद. याच्यात नाही आता उद्या आपण ते आपण मेसेज करू बस.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.